हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण एक खास आणि पारंपरिक कोकणी पदार्थ तयार करणार आहोत, तो म्हणजे चिंबोरीचा रस्सा. तुम्हाला बघितल्यावर समजलंच असेल. हा रस्सा महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीवर खूप प्रसिद्ध आहे. त्याच्या ताज्या समुद्री चवीमुळे तो सीफूड प्रेमींचा सर्वात आवडता पदार्थ आहे. चिंबोरी म्हणजे crab आणि यामध्ये प्रोटीन आणि ओमेगा-3 हे असतं, जे आरोग्यासाठी खूप उत्तम आहे. ही डिश आपल्या तिखट मसाल्यांच्या फ्लेवर्समुळे प्रत्येक घासासोबत लज्जतदार लागते आणि जर आदल्या दिवशी बनवून जर दुसऱ्या दिवशी तुम्ही खाल्लात तर ते अजूनच खूप टेस्टी लागते. जर तुम्हाला कोकणी स्वयंपाकाच्या खास रेसिपी शिकायच्या असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आणि पारंपरिक झणझणीत चिंबोरी रस्सा तयार करूया. तर सर्वप्रथम आपल्याला ह्या साफ करून घ्यायच्या आहेत स्वच्छ. तर बघूया आपण स्टेप बाय स्टेप ह्या कशा स्वच्छ केल्या जातात. तर आमचे मामा इथे आम्हाला मोडून देत आहेत, तेच घेऊन आलेले आहेत चिंबोऱ्या आमच्यासाठी, खास करून माझ्या मुलीसाठी. तिला खूप आवडतात, त्यामुळे ते आता कामावरून येताना घेऊन आले, त्यांना भेटल्या ताज्या चिंबोऱ्या आणि तेच आता मोडून देत आहेत. खरं तर ते खात नाहीत पण आणि आज त्यांचा उपवास पण आहे, पण तरीसुद्धा ते तीर्थासाठी माझ्या मुलीसाठी ते आता बनवून देत आहेत, म्हणजे साफ करून द्यायला घेतलेत त्यांनी. तर काही लोक जे आहेत ते फुफ्फुसासारखा जो भाग असतो आणि पायातील जे टोकदार भाग असतात ते काढून टाकतात, परंतु तो वैयक्तिक पसंतीनुसार ठरवता येतो आणि प्रत्येक ठिकाणी चिंबोरी बनवण्याची ही पद्धत, चिंबोरीचा रस्सा बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. सो आपल्याला आता इकडे कवटी जी आहे आणि फुफ्फुसासारखा जो भाग आहे तो आपल्याला सेपरेट करून घ्यायचा आहे, कारण आमच्याकडे कवट्यांमध्ये बेसन पीठ भरलं जातं. तर हे सगळं मी व्हिडिओमध्ये पुढे दाखवलेलंच आहे, वाटण कशा प्रकारे बनवलेलं आहे, त्यानंतर बेसन जे आपण भरणार आहोत त्याच्यामध्ये काय काय घेतलेलं आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघालच.
साफ करेपर्यंत मी इथे वाटण बनवलेलं आहे. कांदा घेतलेला आहे भाजून, खोबरं किसून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण घेतलेलं आहे. तर फायनली ह्या साफ झालेल्या आहेत ऑलमोस्ट. आता जे नखे आहेत पायाची ते आपल्याला असे काढून घ्यायचे आहेत. तर काही ठिकाणी लोक हे जे पाय आहेत ते मिक्सरला डायरेक्ट वाटून घेत आहेत, त्याचा रस्सा बनवतात, पण आम्ही अशा प्रकारे बनवतो, तुम्ही पुढे बघालच. आता हा जो आहे त्याला पेंदा म्हटलं जातं, तो पण असा आपल्याला क्लीन करून घ्यायचा आहे व्यवस्थित. तुम्ही ते बघू शकता कशा प्रकारे क्लीन करतायत. त्यानंतर ज्या कवट्या आहेत त्याच्यामध्ये मेंदूचा भाग असतो, तो आपल्याला बेसनामध्ये ॲड करून घ्यायचा आहे, आपण जे बेसन भिजवणार आहोत त्याच्यामध्ये, तर तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. मामा इथे मस्त स्वच्छ करून देत आहेत आपल्याला स्टेप बाय स्टेप, तुम्ही इथे बघू शकता. ते काढायचं कसं तेही ते दाखवत आहेत इकडे. त्यानंतर जो अनावश्यक पार्ट आहे तो सुद्धा आपल्याला काढून टाकायचा आहे.
कांदा खोबरा भाजून घेतलेला आहे वाटण्यासाठी, कोथिंबीर, खडे मसाले, त्यानंतर अद्रक आणि लसूण घेतलेलं आहे भाजून. त्यानंतर हे जे बेसन पीठ आहे ते भाजून घेऊया. ज्या वाट्या आहेत, कवट्या आहेत त्या भरण्यासाठी बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे, त्याच्याने अजून चव येते. त्यानंतर बेसन पीठ भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे, मसाले टाकायचे आहेत सगळे. कोथिंबीर घेतलेली आहे मी, ओवा, त्यानंतर जिरं थोडंसं ॲड करायचं आहे आणि मग आपल्याला मस्तपैकी मळून घ्यायचं आहे ते पीठ, भिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हा जो मेंदू आहे आपण काढलेला कवटांमधला तो सुद्धा ॲड करायचा आहे आणि जे वाटण वाटलेलं आहे त्याच्यातले सुद्धा 2 चमचे आपल्याला ह्याच्यात घ्यायचे आहेत. त्यानंतर फोडणीसाठी आपल्याला इथे घ्यायचं आहे जिरा, त्यानंतर एक छोटा कांदा मी कापलेला आहे, तेजपत्ता, त्यानंतर टोमॅटो टाकायचा आहे. कांदा आणि टोमॅटो झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जे वाटण आपण बनवलेलं आहे ते ॲड करायचं आहे आणि वाटणाला तेल सुटेपर्यंत मस्त तळून घ्यायचं आहे. मसाले ॲड करायचे आहेत चवीनुसार, तुम्हाला तिखट हवं आहे कसं हवं म्हणजे जास्त तिखट नको असेल तर थोडे कमी घाला, पण चिंबोरीचा रस्सा झणझणीतच चांगला लागतो, त्यामुळे जरा मसाले जास्त ॲड करतो आम्ही नेहमीपेक्षा. आता कवट्या ज्या आहेत त्या बाजूला ठेवायच्या आहेत आणि बाकीचा जो आट आहे तो सगळा आपल्याला रश्श्यासाठी ॲड करून घ्यायचा आहे. पहिल्यांदा वाटणामध्ये ॲड करून मस्त हलवून घ्यायचं आहे, थोडीशी वाफ द्यायची आहे, थोडंसं पाणी ॲड करायचं आणि वाफ द्यायची आहे. आणि नंतर मग एका भांड्यामध्ये पाणी गरम करायचं आहे.
तर वाफ येईपर्यंत आपण काय करायचं आहे, ज्या कवट्या आहेत त्या भरून घेऊयात. बेसन मस्त भरून घ्यायचं आहे आतमध्ये. बेसन पीठ भाजल्यामुळे जरा चव छान लागते, त्यामुळे बेसन पीठ नेहमी भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळ्या कवट्या आपण भरून घेणार आहोत बेसनाने. मस्त वाफ आल्यानंतर हे जे गरम केलेलं पाणी आहे ते ॲड करायचं आहे. पाणी जरा जास्त ॲड करायचं आहे, कारण आपल्याला बेसन पीठ भरलेल्या ज्या कवट्या आहेत त्या टाकायच्या आहेत, त्यामुळे जरा पाणी जास्तच टाकायचं आहे. रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर आपल्याला ज्या आपण वाट्या भरलेल्या आहेत बेसनाच्या त्या आपल्याला याच्यात सोडायच्या आहेत. बेसनाच्या वाट्या भरून टाकल्यानंतर आपल्याला 20 ते 25 मिनिटे शिजून घ्यायचं आहे चांगलं. त्यानंतर मग रस्सा असा रेडी झालेला आहे, मस्त तरी वगैरे आलेली आहे. आणि आदल्या दिवशी बनवून जर तुम्ही हे दुसऱ्या दिवशी खाल्लं तर ते अजून खूप चांगलं टेस्टी लागतं. तर रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.